शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांना पक्षातूनच पदोन्नती देण्यात आली असून विधानसभा निवडणुकीनंतर सुधाकर बडगुजर यांच्याकडे उपनेतेपदाची जबाबदारी देण्यात आली आहे शिवसेनेचे मुखपृष्ठ असलेल्या सामनामधून सुधाकर बडगुजर यांची उपनेते पदावर नियुक्ती करण्यात आलेली असून बडगुजर यांच्या जागी जिल्हा प्रमुख म्हणून माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांची नियुक्ती करण्यात आली संघटनेमध्ये अशा प्रक्रिया निरंतर होत असतात संघटनेची बांधणी मजबूत व्हावी येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महत्वाचे बदल हे गेल्या काही दिवसापासून अपेक्षित होते त्यानुसार हे बदल झालेले आहेत आणि येणाऱ्या महापालिकेवर भगवा फडगवा यासाठी निष्ठावान शिवसेने निश्चितपणाने प्रयत्न करते काय प्रयत्न असतात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसैनिक कदापि कमी पडलेले नाही परंतु तांत्रिक बाबीमुळे आमचा पराभव झालेला आहे ते त्यामध्ये मान्यच करावं लागेल परंतु शिवसैनिक त्या बाबीमुळे थोडा खचलेला आहे त्याला धीर देण्याची गरज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये धीर देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने संघटनेच्या माध्यमातून केला जाईल आता संघटनेमध्ये बदल झालेले आहेत खालच्या पोस्टिंग ज्या नियुक्ती झालेल्या आहेत त्यांची खऱ्या अर्थान जबाबदारी आहे त्यांना काही सपोर्ट लागेल तांत्रिक सपोर्ट लागेल किंवा काही मार्गदर्शन लागेल तर निश्चितपणाने जिल्हाप्रमुख आणि शहरप्रमुखांना करणार ही माझी भूमिका राहील दरम्यान संघटने सुधाकर बडगुजर यांची लोकसभा निवडणुकीपूर्वी महानगरप्रमुख लोकसभेच्या निवडणुकात जिल्हा प्रमुख पदावर त्यांनी काम केलं आहे विधानसभा निवडणुकीत सुधाकर बडगुजर यांना नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झालेला आहे फार दिवसांपूर्वी शिवसेना नेते खासदार संजय राऊत हे नाशिक दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यात जिल्हा प्रमुख बदलाच्या हालचालीसंदर्भात चर्चा झाली होती अपेक्षेप्रमाणे प्रमुख पदावरून सुधाकर बडगुजर यांना उपनेते पदावर संधी देण्यात आली आहे in same new city rohandani Nashi.